हे गाईज, गुड इव्हिनिंग आणि Shivani Morde या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. तर आजचा vlog आहे दुबईतील gifts. तुम्ही म्हणताल दरवेळेस दुबईतील दाखवते आणलेले गिफ्ट वगैरे. तर दीदी आली आहे, तर तिने आणलेले थोडेफार gifts, तर चॉकलेट वगैरे नेहमीच आणते ते, तर तेच मी थोडंफार दाखवणार आहे तुम्हाला. काही गोष्टींचा प्राईसचा डिफरन्स असतो, क्वालिटीचा डिफरन्स असतो, डिझाईनचा डिफरन्स असतो, बऱ्याच गोष्टींचा डिफरन्स असतो याच्यामध्ये. सो मला असं नेहमी वाटतं करावा vlog करावा vlog, म्हणून मी तिने आणलेल्या गोष्टींवर जरा कंट्रोल करते खाण्याचं. पहिले vlog घेते तुम्हाला दाखवण्यासाठी आणि नंतर मग खायला स्टार्ट करते. आणि असं पण थोडंफार खाऊन होतच नेहमी, कारण कंट्रोल नाही राहत चॉकलेट म्हटल्यावरती, कोणाचंच नाही राहणार ऑब्व्हियसली कंट्रोल. सो पाहूयात आपण एक एक गोष्ट आणि तुम्ही पण vlog enjoy करा तोपर्यंत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येस, तर हे आहे न्यूटेला आणि हे आहे अमेरिकन गार्डन पास्ता सॉस. हे आपल्या इकडे भेटतंच, हेही भेटतं, पण हे अमेरिकन एवढंच आहे आणि टेस्ट तर फार तुम्हाला माहिती आवडते, सर्वांनाच आवडतं न्यूटेला. <laughs> सो पुढे बघू. हे आहेत फरेरो रोशर, सर्वांचे फेवरेट आणि माझेही फेवरेट. आपण ह्याला खोलूयात. फार फार फेवरेट आहेत माझं, फार पूर्ण पॅक आहे. पटकन घेऊयात आणि पटकन खाऊयात एक. आल्मंड आतमध्ये. हे पाहूयात आपण पुढे. क्रॉइसनचं पुढे क्रॉइसन चॉकलेट फ्लेवरचं आहे, खारीसारखं. बघा, अल्पाईन इझीचं चीज आहे. नको खोलायला. त्याच्यानंतर तीन आहे डेअरी क्लबचं डेअरी चीज आणलं आहे. त्याचे स्लाईस असे आहेत, हे असं दिसतंय आणि त्याचे स्लाईस असे आहेत या टाईपचे ट्रायंगल शेप. त्याच्यानंतर हे श्रेडेड मॉझरेला चीज आणले. आपल्याकडे फक्त मॉझरेला असतं वगैरे, तर हे श्रेडेड मॉझरेला चीज म्हणून आहे. आपण पिझ्झा वगैरे करताना हे वापरतो, तेवाला आहे. खोलून नाही दाखवू शकत आतमध्ये, तुम्हाला तर माहितीच आहे कसं असतं ते. टॉबलेरोनचे चॉकलेट्स हे लास्ट टाईम पण आणले होते, आपण खोलूयात हे. हे असं आहे, डिरेक्ट ट्रायंगल शेपमधूनच आहे हे पण, कॅडबरीच आहे ही, पण लास्ट टाईम तिने चॉकलेट आणले होते. हे असे आहे. लास्ट टाईम असेच होता शेप त्याचा, फक्त साईज छोट्यामध्ये पॉकेटमध्ये होता. त्यानंतर तिने हे तीन टाईपचे चीज आणलेले आहेत. हे सँडविच मॉझरेला चीज आहे, त्याच्यानंतर हे चेड्डार चीज आहे जे की आपण बर्गरसाठी वापरतो, आणि हे बर्गर स्लाईस चीज आहे. तिला माहिती आहे मला बर्गर फार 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 खूप आवडतो, <laughs> त्यासाठी तिने स्पेशल बर्गर बनवण्यासाठी आणलेले आहेत. सो आपण बर्गर पण बनवूया, त्यांचा ब्लॉग पण करूया. हे तीन आहेत ते चीज. त्यानंतर तिने हे कॅडबरीज वगैरे आणलेले आहेत, खाऊन झाले बऱ्यापैकी यातले. हे लोटस बाय स्कॉपचं बिस्किट आहे, हे नेहमीच आणते ती, फार टेस्टी आहे, खूप छान लागतं, मला हेही आवडतं. म्हणजे जेव्हापासून ती आणते तेव्हापासून हे बिस्किट मला आवडतं. मे बी इथे नाही येते इंडियामध्ये, पण मी तिला नेहमी आणायला सांगते, ती आवर्जून आणते. आणि याचे भरपूर खाऊनही झाले हे यातले. हे असं आहे. आणि लास्ट टाईम तिनं क्रीमचं आणलेलं, यावेळेस हे सिंगल आहे पण फार टेस्टी लागतं. त्यानंतर ह्या शेवया वगैरे आणले तिने घरी खीर बनवण्यासाठी. याची क्वालिटी फार डिफरंट राहते आणि टेस्ट पण डिफरंट राहते. सो या मी ट्राय करेल घरी, कारण ती बोलते बोलली की तिकडे खूप अशा हेअरच्या साईजच्या शेवया भेटतात, तर ह्या पण फार नाजूक आहेत. मे बी शिरकुर्मा वगैरे बनवण्यासाठी पण अशाच यूज करत असेल, पण मी दाखवते तुम्हाला पण इथे. हे त्यानंतर तिने नेहमीप्रमाणे अशी चॉकलेट आणलेली आहेत, ह्यातले भरपूर सारे खाल्ले मी, संपवले. आणि आता जिजू परत मागून घेऊन येत आहेत भरपूर साऱ्या गोष्टी. म्हणजे जिजू आलेले आहेत मागून घेऊन, पण इकडे आलेले नाही आहेत घरी. हे आहे, तर हे तुम्ही लास्ट टाईम पाहिलेलंच आहे चॉकलेट्स. तर आपण यातले एक दोन पॉकेट फोडूयात फक्त, दाखवते तुम्हाला मी. आपल्या फोडूया मी खजूरचं असेल, हां चॉकलेट फ्लेवर आहे, आल्मंड आहे, आल्मंड हे असं आहे, आतमध्ये आल्मंड आहे. हे फोडून पाहूयात, हे पण तसंच आहे. हे तुम्हाला दाखवते, हे असं आहे आणि हेही दाखवते, पटपट पटपट दाखवते. हे असं आहे आणि यातलं एक दाखवते, हे असं आहे. तुम्हाला माहिती आहे मला नेहमी नेहमी दिदीने दा दिदीने जिजूने काय काय आणलं दुबईवरून हे सांगायला आवडतं आणि तुमच्याशी सर्वांशी शेअरही करायला मला नेहमी आवडतं. म्हणजे छान वाटतं असे छोटे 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 गिफ्ट, म्हणजे गिफ्ट कोणतंही असो शेअर करायला. प्राईज महत्त्वाची नसते, गिफ्ट कोणतंही असो, छोटं असो प्राईस किंवा मोठं असो, किंवा गिफ्ट छोटं असो वा मोठं असो, गिफ्ट हे गिफ्ट असते आणि एक असं छान फिलिंग येते यार आणलं आहे. तर एक आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे की खूप एक छान गिफ्ट आहे <laughs> जे मी ब्लॉगमध्ये एंडला किंवा मध्ये आधी असं नाही सांगणार, मी मी दाखवणार आहे. त्यामुळे ब्लॉग खूप असं खूप छान गिफ्ट आहे. तर ते जिजूंनी माझ्यासाठी खास आणलेलं आहे, तर त्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पहा, पूर्ण पहा ब्लॉग, अर्धवट सोडू नका. मी ते गिफ्ट खोलण्यासाठी खूप एक्सायटेड आहे, म्हणजे ऑलरेडी मी ते ओपन केलेलं आहे, कारण खूप इत दिवसांपासून माझी इच्छा होती ते मला मिळावं, भेटावं. आणि मी असंच म्हणायचं नको नको, घेऊयात नंतर, घेऊयात होईल नंतर किंवा पाहूयात नंतर. पण असं करत करत फार वर्ष वर्षानुवर्ष गेले. आणि आता जिजू दुबईला गेले तर त्यांच्या तेच डोक्यात होतं, ते नेहमी बोलायचे आणतो आणतो, पण मीच नाही नाही बोलायचे. पण यावेळेस ते इनडायरेक्टली म्हणजे असं घेऊनच आले. <laughs> So thank you so much दीदी आणि जिजू फॉर this gift. आणि मी खूप एक्सायटेड आहे तुम्हाला ते गिफ्ट दाखवण्यासाठी. ऑलरेडी मी ते ओपन केलेलं आहे, त्यांनीच मला दिलं त्यावेळेस आम्ही ओपन वगैरे केलं सर्वांनी, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी खूप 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 मोठी एक्सायटेड आहे. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करायचं. तर हां, हे आहे स्पेगिटी, काफिया स्पेगिटी, म्हणजे हे नूडल्स आहेत या टाईपचे. मी खोलून दाखवते एक सेकंड. एक मिनिट, तुम्हाला या साईजचे आहेत ते दिसत आहेत का तुम्हाला? असे नूडल्स आहेत. Then हे कॅडबरी तर तुम्हाला दाखवलीच आहे मगाशी, डबल आहेत या. दीदी नेहमी ड्रायफ्रूट्स आणते, दिवाळीला पण आणले होते तिने लास्ट टाईम. हे बघा, हे किश काय बोलतात ह्याला, खारे काजू, किशमिश किंवा काय दुसरं बोलत असेल तर. त्यानंतर हे बदाम फ्रीजमधले काढून आणलेत मी. त्यानंतर हे अक्रोड, अक्रोडचं पॉकेट आहे. त्यानंतर हे काजू. त्यानंतर मला ह्या लिपस्टिक आणलेत दोन, एक पिंक आणि एक ब्राऊन शेडची आहे. ही ही पिंकिश आहे, ब्राऊन दिसते तुम्हाला, ट्राय करल्यावर पहा. आणि हे बिस्किट परत आणलं <laughs> लोटसचं, म्हणजे परत आलं हे आपल्या ब्लॉगमध्ये. फक्त याचं पॅकिंग थोडं वेगळं आहे, तर मी तुम्हाला खोलून दाखवते. त्याचं पॅकिंग मगाशी केलेलंच पॅकिंग पॅकिंग थोडं चेंज आहे आणि साईज पण थोडी छोटी होती, ह्याची थोडी मोठी आहे. आणि ह्याचं पर बिस्किट पॅकिंग आहे, पॅकेट आहे. म्हणजे हे बघा, हे पॉकेट आणि याच्यामध्ये हे बिस्किट, पर बिस्किट हे पॉकेट. अच्छा, फार क्रंची आणि फार आवडतात मला हे. ओके, then जे गिफ्ट खोलायचं होतं ती वेळ आली आता, महत्त्वाचं गिफ्ट. सो थांबा, हे थोडंसं पाहून तुम्ही जरा, तुम्हाला आयडिया आलीच असेल, हे थोडंसं पाहून तुम्हाला जरा समजलंच असेल, आयडिया आलीच असेल बॅग पाहून, सॅक पाहून I mean. So आपण हे खोलूयात काय असेल ते. आधी ब्लॉग पडतोय का रील पडती मला माहीत नाही, रील पडली तर तुम्हाला ऑलरेडीच कळून जाईल की लॅपटॉप आहे. सॉरी, लॅपटॉप नाही आहे, मी दाखवते तुम्हाला काय ते. म्हणजे मला फार गरजेची वस्तू होती फॅशन डिझायनिंगसाठी. फॅशन डिझायनिंग कंप्लीट झाले माझं, भरपूर डेज झाले, पण त्यावेळेस मला भेटले नाही आणि कॉलेजमध्ये प्रॅक्टिस झाली नाही आणि घरी प्रॅक्टिस झाली नाही. कॉलेज सेकंड लास्ट इयरला लॉकडाऊन होते आणि त्यामुळे थोडंसं घरूनच ऑनलाईन क्लासेस झाले आणि नंतर घरी करायचं म्हणजे घरी करायचं प्रॅक्टिस तर लॅपटॉप नव्हता. म्हणजे पहा तुम्ही आता काय, मी नाही सांगणार आहे, पण तुम्हाला आयडिया आलीच आहे, मी बोलून पण गेली आहे. आणि ही सॅक आहे, टर्गसची सॅक आहे, लॅपटॉप बॅग. आणि हा आहे, पहा तुम्ही, अजून मी सांगणार नाही, लॅपटॉप नाही आहे ह्याच्यामध्ये, असं मी मुद्दामून म्हणतीये का चेष्टा करतीये मला माहीत नाहीये, पण येऊ येऊ येऊ.
सो यासाठी फार मी एक्सायटेड होते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मी हा ओपन करते आहे लॅपटॉप, गेमिंग लॅपटॉप आहे हा लेनोवोचा. सो आपण ओपन करूयात. असं मी इकडून दाखवते तुम्हाला, म्हणजे शो होईल करते मी. हे बघा, आणि याच्यामध्ये लाईट पण फार छान होती. हे बघा ना, मी इथली रूममधली लाईट ऑफ करते आणि तुम्हाला ही लाईट दाखवते. फार छान दिसते ना त्याची. तुम्हाला हे करते, पासवर्ड टाकून शो करते. एक मिनिट, ब्राईटनेस वाढवून दाखवते तुम्हाला guys, one second. So this is my laptop. <laughs> Yes, मला तुम्हाला हा दाखवायचा होता. आणि स्पेशली व्लॉग येणार आहे याचा पण, म्हणजे आम्ही ओपन वगैरे करताना व्लॉग काढलेला, जिजून दिदी आले त्यावेळेस काढलेलं मी व्लॉग, म्हणजे फॅमिली व्लॉग, डेली व्लॉग असं तुम्हाला माहितीच आहे. सो हा आपला लॅपटॉप आहे लेनोवोचा आणि हा असा आहे. सो आवडला का तुम्हाला? मला तर फार आवडला आणि माझ्या कामासाठी खूप आहे. ऑलरेडी मी ब्लॉग वगैरे पण करते आणि इलास्ट्रेशन्स आणि कॅड वगैरे ह्याच्यासाठी मला लागतोच आहे. ऑब्वियसली फॅशन डिझायनिंग केलं म्हटल्यावरती काहीतरी नको का. सो असं आहे हा. आणि मी लाईट ऑफ करून तुम्हाला लाईट दाखवते. One second. Actually ring लाईटची लाईट पण इथे हे होती आहे. वन सेकंड, मी इथे ब्राईटनेस कमी करते थोडा रिंग लाईटचं. फार एंडला आणला आहे मी ब्राईटनेस. सो हां, येस, तुम्हाला दिसत असेल आता. म्हणजे मी इकडे मी हायलाईट नाही होते, मी इकडे ब्लॅक दिसते, बट हे तर तुम्हाला दिसतंय ना. हे बघा, आता मी पण दिसतीये. हे बघा, अशी शो होतीये लाईट, तुम्ही पाहू शकता. सो छान आहे, खूप छान आहे, फार आवडलं मला. एक्सायटेड होते फार. ढिंचाक. लगन लागे तुमसे मन की लगन, लगन लागे तुमसे मन की लगन, लगन लागे तुमसे. आता मी ठेवून देते.
जग सुन सुन लागे, जग सुन सुन लागे, चैन से जो टूटे कोई सपना. अशी ही बॅग आहे याच्यावरती पण. ही बॅग एवढं सगळं दाखवलं होती, स्वीट बनतच आहे ना एक खाते जरा. हे अरेबिक स्वीट आहे.
डबा आणि नंतर तो उठला, म्हणलं नाही जायचं मग.
हे बघा, मी हे ओपन केलं, हे अशा पद्धतीनं दिसत आहे आणि खायला पण फार टेस्टी आहे, तुम्ही पाहू शकता.
पहिले तुझ्या
हे बघा, हे किती छान दिसते.
तिने ती तिकडे गेलीच नाही ना.
हे बघा, हे किती छान दिसते. असं वाटतं चिमणीचा घरट्यासारखं दिसतं,
आम्ही
<laughs> पण हे घरटा नाही आहे, हे खाऊ आहे, आपल्याला खायचं आहे हा.
विचारलंच नाही.
आणि ह्या दोन पर्स तिने वहिनींसाठी आणल्या होत्या, वहिनी आणि रेणुका यांच्यासाठी. सो मग ह्याचा पण कलर खूप छान होता, मस्त होता शेड, मला तर फार आवडल्या आणि त्यांनाही आवडल्या. सो हां.
त्यानंतर आपण हा फोन पाहूयात, दुबईवरून आणलेला दाजींनी, जिजूंनी आबासाठी. आबाला घ्यायचा होता, आवडला हा म्हणून. आहे गॅलेक्सी, आहे गॅलेक्सी झेड फोल्ड फोर, फोल्डिंगचा आहे हा. पण करूयात लगेच, वापरून झाला आहे हा, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी बॉक्स पॅकिंग पण असं हे हे करते आहे. असं आहे हा आणि असा आहे आणि असा ओपन होतो आणि असा आहे. दाखवलंच आहे मी ऑलरेडी ह्याच्यामध्ये, पण मी इथे पण दाखवते आहे तुम्हाला. फोटोज पण खूप सुंदर येतात ह्याच्यामध्ये. तर परवा मम्मीला पण फोन घेतला तिने, त्यातले फोटोज बघा किती छान आलेत. त्याच्यानंतर मी माझे मेकअप शूट केलेले फोटो पण दाखवते ते एक दोन तुम्हाला ह्यातले. हे बघा, क्लोज जाते. हे बघा असे आलेत. हा व्लॉग खूप जुना आहे, पण मी ह्याच्यामध्ये ॲड करते हे पुढचं थोडा व्लॉग. सो हे राहिलं होतं घ्यायचं म्हणून हा पेंडिंग राहिला होता व्लॉग. मग म्हटलं चला हा नवीन फोन मम्मीला आलेला आहे वन प्लस, तो पण घेऊयात आणि हा पण राहिलेला थोडा शूट यामध्ये घेऊयात. थ्री एक्समध्ये काढलेलं दाखवतो तुम्हाला, थांबा. सुंदर आलेत फोटो, खूप छान छान आहे हा फोन पण खूप छान आहे, क्लिअरिटी पण छान आहे, वापरायला पण छान आहे तसा बऱ्यापैकी. आता मीच वापरते <laughs> आज तो माझ्याकडे, काय नाही म्हणत दादा. आणि याच्यासोबत हे बॉक्स भेटले आणि म्हणजे बॉक्समध्ये सॉरी याच्यासोबत बॉक्समध्ये केबल आणि हे ते गोष्टी भेटल्या होत्या, चार्जर वगैरे आपल्याला इकडूनच घ्यावं लागलं होतं. आणि बुक म्हणजे ह्याची बुक आणि केबल वगैरे हे एवढं भेटलं होतं.
आणि मम्मीसाठी काल परवा दीदीने हे बघा, मम्मीचं पण मी शूट घेतलेले, ते पण मी ॲड करणार आहे, पण मी पुन्हा इथं दाखवते. वन प्लस आणला दीदीने घेतला आहे वन प्लस हा, तिचं पण शूट घेतलं आहे परत, तरी पण मी दाखवते तुम्हाला. ह्याच्यामध्ये भेटलं चार्जर वगैरे सगळं मम्मीला, चार्जर वगैरे, बुक आणि कवर पण भेटला. हे सगळं सगळ्या मोबाईलमध्ये भेटतंच म्हणा, पण हा आहे one plus C one plus Nord C three lite हा वाला आहे. हा छान आहे हा पण, आणि क्लिअरिटी पण खूप छान आहे ह्याची, मस्त आहे, मला आवडला. आणि हा गिफ्ट आहे, बाकीचे गिफ्ट नाही आहे काय, लॅपटॉप आहे दुसरा मोबाईल, पण हा गिफ्ट आहे, पण एवढा एक आहे गिफ्ट, छान आहे. तर मम्मीचा मोबाईल बिघडला होता, डिस्प्ले गेला होता, रिपेअरला टा केला होता, टाकला होता, पण दीदीने सरप्राईज गिफ्ट दिला तिला. सो म्हणजे मला माहिती होतं, तिला नव्हतं माहिती. सो छान आहे हा पण फोन, पहा तुम्ही. आणि मी पण ह्याच्यात पण फोटो काढले. मी कोणाच्या फोनमध्ये फोटो काढत नाही, असं होतच नाही. आमच्या घरात सगळे फोटो सापडतील, सगळ्यांच्या फोनमध्ये माझे फोटो सापडतील. आत्ताच काढले ते बघा. ही मणी माऊ माझी, माहिती आहे तुम्हाला. सो गाईज, हे दाखवायचं होतं म्हणून ला ब्लॉग एडिट करायचा राहिला होता, हा खूप जुना आहे ब्लॉग, तर असू देत, काय हरकत नाही. पहा तुम्ही. आणि हे पण ॲड केलं मी पुन्हा, हे gifts आले पण हे पण ॲड केलं. हा मम्मीला आणलाय दीदीने फोन. खुश का? <laughs> लेकीने जावयानी फोन पाठवलाय, तू खुश? नॉड, वाव, माझा फेवरेट. <laughs> मम्मी डबल खुश. वन प्लस you. हा माझा व्लॉग होता दिवाळीच्या गिफ्टच्या व्लॉगमध्ये. मी हा पण व्लॉग ॲड करणार आहे, कारण दिवाळीचा व्लॉग अजून बाकी आहे येणं, म्हणजे तो गिफ्टवाला व्लॉग अजून बाकी आहे येणं. बघू का आवडला का फोन?
हो, आवडला, छान आहे.
माझ्यापेक्षा भारी फोन भेटला तुला. आता मी पळवणार तो फोन.
सोनी ओरडणार तर पळवला की.
ती काही दुबईवरून इकडे नाही बघायला येणार आता, तिला कोण सांगतंय. तुझा म्हणजे माझा.
बरोबर.
One plus.
आणि ह्या दादासाठी आणलेला फोन आहे. पहा कसं वाटतोय ते, तिकडूनच आणलेला आहे दुबईवरून जीजूंनी.
हे दिदीने दुबईवरून वीरासाठी शूज आणि मुलींसाठी पोरींसाठी खेळणी आणली होती ही. हे तिनं आम्हाला आधीच दिले तिकडे गेले तेव्हा. मस्त आहे अगं पर्स, मला फार आवडली. हे दिदीनी राणीसाठी आणलेलं गिफ्ट दुबईवरून. आणि हे चॉकलेट खूप सारे. चला तर मग guys, bye, thank you so much for watching. आणि असंच भरभरून प्रेम द्या आपल्या ब्लॉगला. कसे वाटतात ब्लॉग सांगा. मी डेली लाईफ ब्लॉग वगैरे असे बनवत असते नेहमी, तर येस कसे वाटतात आपले ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much. चला मग व्लॉग इथे एंड करूयात. Bye bye.